ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Teecha Jaagar news. Sangli Lok Sabha पराभव पाहता आता विधानसभेला भाजपाला धोक्याची घंटा आहे. याबाबतचा हा माझा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहत आहात Teecha Jaagar news. 2014 आणि 2019च्या एकतर्फी पराभवानंतर भाजपाला हा मोठा धक्का होता. लोकसभेचा तब्बल 1 लाख मतांनी पराभव स्वीकारावा लागला. त्याचप्रमाणे मावळते खासदार संजय काका यांनाही पराभव पचवणं इतकं सोपं नाही आणि त्यासोबतच ह्या लोकसभेच्या पराभवामुळे विधानसभेच्या या एकूण निवडणुकांना आता भाजपाला धोक्याची घंटा निर्माण झाली आहे. सांगली लोकसभेमध्ये तब्बल 6 विधानसभा येत आहेत आणि एकूणच लोकसभेचा निकाल पाहता जर विधानसभेचा निकाल हा पूर्णपणे वेगळा असणार आहे किंवा जी निवडणुकी आहे ही पूर्ण वेगळी जरी असली तरी जनमताचा कौल हा भाजपाची डोकेदुखी ठरू शकते. नूतन खासदार विशाल पाटील यांच्या विजयानंतर आता आमदार विश्वजीत कदम आणि नूतन खासदार विशाल पाटील यांनी जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हा नंबर 1 व्हावा यासाठी कंबर कसलेली आहे. तिकडे राष्ट्रवादीचे जयंत पाटील यांनी शिराळा, इस्लामपूर आणि तासगाव राष्ट्रवादी लढवणार असल्याचं सांगून धुरळा उठवून टाकलेला आहे. एकूणच लोकसभेतील पराभवानंतर भाजपा भलतीच सावध झालेली आहे आणि आता ताकही फुंकून पिण्याच्या मूडमध्ये भाजपा एकूणच दिसतेय. पराभवाचे आत्मपरीक्षण सुरू झाले. शिवाय विधानसभेसाठी इच्छुकांनी आता भेटीगाठी सुरू करून छड्डूही मारायला सुरुवात केलेली आहे. एकूणच काय तर विधानसभा निवडणुकीला काही दिवस शिल्लक राहिल्यानं राजकीय वातावरण लोकसभेच्या पटावरून विधानसभेच्या पटावर टुनकन उडी मारताना सपशेल दिसतंय. लोकसभेचा निकाल जनमताचे आगामी काळात परिणाम काय असतील यावर आता चर्चा करणं क्रमप्राप्त झालेलं आहे आणि म्हणूनच आपण विधानसभेची वारी आता सुरू करतोय. एकूणच टप्प्यावर आता आलेली आहे विधानसभा निवडणूक आणि त्यासाठी हा आमचा खटाटोप. पाहूया सुरुवात करूया विधानसभेच्या वारीची सांगली विधानसभा मतदारसंघातून, कारण हा सगळ्यात आकाराने कमी असलेला जातीनिहाय समीकरणाची सरमिसळ असणारा शहरी ग्रामीण मतदारांचे वेगळे वेगळे रंग दाखवणारा हा मतदारसंघ म्हणजे सांगली मतदारसंघ होय. लोकसभा निवडणुकीत सांगली विधानसभा मतदारसंघातून विशाल पाटील यांनी 1,05,185 मतं पटकावली. सन 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसच्या पृथ्वीराज पाटील यांनी मिळालेल्या मतापेक्षा ही मते 18,488 इतकी अधिक आहेत. सांगली विधानसभा मतदारसंघातील भाजपाला मानणारे किंवा भाजपाकडे झुकलेले 22,000हून अधिक मतदान विशाल पाटील यांच्याकडे शिफ्ट झाल्याचं सरळ सरळ दिसून आलं. यातील काही नवमतदार असणार आहेत हेही लक्षात घेऊन संजय काका पाटील यांना सांगलीतून मिळालेली मते म्हणजे 85,993. ही मते सन 2019ला आमदार सुधीर गाडगीळ यांना मिळालेल्या 7,643 इतकी कमी झालेली आहेत. यातील गंमत अशी की 2019च्या विधानसभा निवडणुकीत ग्रामीण सांगलीतून म्हणजे नांद्रे, कर्नाळ, पद्माळे, बिसूर, बुधगाव आणि माधवनगर या भागातून काँग्रेसच्या पृथ्वीराज पाटील यांना आघाडी मिळालेली होती आणि सांगली शहरात ती गाडगीळ यांनी तोडून पुढे मजल मारली. लोकसभा निवडणुकीत ग्रामीण सांगलीनं विशाल पाटील यांना चांगलाच हात दिला. शिवाय सांगली शहराने देखील भाजपाची साथ सोडल्याचं स्पष्ट चित्र समोर आलं. भाजपाचे हक्काचे मतदार जिथे बहुसंख्य आहेत अशा गावभाग, विश्रामबाग आणि नेमिनाथ नगर या परिसरातून संजय काका पाटील यांना आघाडी मिळालेली दिसतेय. म्हणजे प्रभाग 14, प्रभाग 17 आणि प्रभाग 19 ने संजय काकांना तारलं. अन्य सर्व प्रभागांमध्ये विशाल पाटील यांना दणदणीत आघाडी मिळालेली होती. ही भाजपासाठी अत्यंत चिंता ठरवणारी आकडेवारी दिसते. सांगली विधानसभा मतदारसंघात भाजपकडून आमदार सुधीर गाडगीळ यांचा दावा पक्का असणार आहे. ते उमेदवारीसाठी इच्छुक आहेत आणि या एकूणच काही जे दिवस शिल्लक राहिले आहेत त्याचा कार्यक्रम आखून त्यांनी कामास सुरुवात केली आहे. गेल्या निवडणुकीत जातीय समीकरणामुळे गाडगीळांचा विजय अगदी काठावर ठरलाय. यावेळी भाजप पुन्हा ज्यांना उमेदवारी देऊन रिस्क घेईल का हे पाहणे अत्यंत औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र त्यांना एक वेळ मंत्री व्हायचे आहे, सांगलीत हॅट्रिक करायची आहे. क्लीन इमेज आणि कामाच्या बळावर ते पुन्हा दावा करतील, कारण गाडगिळांची इमेज पूर्ण क्लीन आहे आणि ते हॅट्रिकसाठी प्रयत्न करणार आहेत. सुधीरदादांना या समीकरणाची एकूणच जाणीव आहे. यावेळी भाजप पुन्हा त्यांना उमेदवारी देईल का? एकूणच सुधीरदादांना या समीकरणाची जाणीव आहे, मात्र त्यांना मी आता म्हटल्याप्रमाणे की एक वेळ मंत्री व्हायला ते कदाचित हे या गोष्टी करतील. त्यात पहिला नंबर लागतो. एकूण काही नवे चेहरे आता समोर येत आहेत या राजकारणाच्या पटलावरती भाजपाकडूनच. त्यातला सगळ्यात पहिला चेहरा, पहिला नंबर लागतो तो माजी आमदार संभाजी पवार यांचे चिरंजीव आणि भाजपाच्या कृषी मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार यांचा. लोकसभा निवडणुकीत भाजपाचा नव्हे तर खासदार संजय पाटील यांचा पराभव झालाय. जयंत पाटलांची सेटलमेंटचं राजकारण संजय काकांच्या अंगलट आहे असं जाहीर सांगत पृथ्वीराज यांनी संजय काकांनाच पराभवाला जबाबदार धरले. ते सातत्यानं जयंत पाटील यांना अंगावर घेत आहेत पृथ्वीराज पवार. कोल्हापूर विमानतळाची 160 एकर जागा वाचवणे, कृष्णा नदीवरील सांगली बंधारा वाचवणे, नदी प्रदूषणाच्या विरोधातील मानवी साखळी करणे, कसिनो विरोधात आवाज उठवणे आदी विषयातून त्यांनी आक्रमक असा राजकारण दाखवून दिले. पृथ्वीराज यांच्याविषयी आणखी एक प्रबळ दावेदार सांगलीतून पुढे येत आहेत, ते म्हणजे शेखर इनामदार. गेली 4 दशकं राजकारणात असलेल्या इनामदारांनी सांगली विधानसभेच्या रचनेत आपलं स्थान बळकट केलंय. भाजपाच्या बांधणीत त्यांचा खूप मोठा वाटा आहे. सध्याची शहरातील बहुतांश टीम ही या ठिकाणी शेखर इनामदारांची सख्य राखून आहे. निष्ठावंतांचा सन्मान या मुद्द्यावरून इनामदारांचा दावा या ठिकाणी होऊ शकतो आणि त्यांना भाजपा तिकीट ही आमदारकीचं देऊ शकतं. बहुतांश टीम ही इनामदारांच्याच पाठीशी आहे. त्यांच्यासह जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शिवाजी डोंगरे म्हणजेच पप्पू डोंगरे, महानगरपालिकेच्या स्थायी समितीचे माजी सभापती धीरज सूर्यवंशी अशी काही नावे देखील सांगलीतून आमदारकीसाठी आता चर्चेत येत आहेत. अर्थात भाजपाने गाडगिळांची उमेदवारी नाकारायचं ठरवलं तर, पण क्लीन इमेज असलेल्या गाडगिळांना इतक्या सहजासहजी डावलण्यात येणार नाही असं देखील जाणकारांचं आणि अनेक तज्ज्ञ पत्रकारांचं मत आहे.
भाजपने गाडगिळांची उमेदवारी नाकारण्याचे ठरवले तर या नेत्यांना संधी मिळेल, अन्यथा बंडखोरीचा पर्याय कुणी निवडेल का याकडे देखील लक्ष असणार आहे. एकूणच काय तर सांगली विधानसभा मतदारसंघाची निवडणूक यावेळी एकदम काटेकी टक्कर असेल. भाजपाचे प्रचार तंत्र पूर्णपणे बदललेले दिसेल. त्यात प्राधान्यानं हिंदुत्वाचा मुद्दा अधिक आक्रमकपणे चर्चेला येण्याची शक्यता नाकारता येत नाही. राज्यात महाविकास आघाडीबद्दल सहानुभूतीची लाट होती, ती विधानसभेला राहू नये यासाठी भाजप वेगळी मांडणी करू शकते. त्यात अल्पसंख्याकांना फार न दुखावणे, दलित मतांचे ध्रुवीकरण आदी मुद्दा प्राधान्यानं पाहिले जातील. त्याचा परिणाम सांगलीवर किती होतो हेही पाहावे लागेल. आता लढत पुन्हा एकदा सुधीर गाडगीळ विरुद्ध पृथ्वीराज पाटील अशी होईल का? भाजपानं उमेदवार बदलला तर पृथ्वीराज पवार यांना संधी मिळेल का? काँग्रेसनं उमेदवारी नाकारली तर श्रीमती जयश्री पाटील बंडखोरी करतील का? या प्रश्नांची उत्तर येणाऱ्या काळात मिळतील. त्या सगळ्यावर प्रभाव असेल तर लोकसभा निवडणुकीतील मतांच्या आकडेवारीचा. सध्या तरी ही आकडेवारी काँग्रेसला आधार देणारी आणि भाजपाची चिंता वाढणारी आहे. काय वाटतं आपल्याला एकूणच सांगलीच्या राजकारणावरती नेमकं घडणार काय? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा आणि आपल्याला ही बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. नमस्कार, मी शर्वरी आणि आपण पाहताय तिचा जागर न्यूज.
सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.